बया पिशवी शोधते. बया पिशवी तर बघ की केवढी छोटूशी आहे, बाजार मागवल का तरी? मोठी पिशवी ठेवल्या बघ नवऱ्यानं. मोठी पिशवी कुठे नेली काय मला काय घावनाच बया. आता ही पिशवी तुला सांगायचं घेऊन आहे ना मी मस्तपैकी बाजारात जाणार. थांब जरा, आता ही गाडी कुणी इकडे अशी फेकली बरं? ते आता तुला सांगायचंय ना, ते अशी तुला सांगायचं ह्या ह्या ह्याच्यावरनं मी जात असते गाडीवरनं माझ्या, अशी अडकवते पिशवी आणि मस्तपैकी जाते बाजारला. बया बटाट्याला किती पैसे लागतील ग?
काय माहित,
बया तरी पण लागतील की पन्नास शंभर तर लागतील की अगं, है ना? वांग्याला किती पैसे लागतील ग?
काय माहित,
बया मग तर नवऱ्याला पैसे किती मागायचं? बघ पाचशे रुपये.
चारशे पाचशे रुपये मागा.
बया नवरा डोसक्यालाच हात लावेल, म्हणाल मी आणतोय तीनशे रुपये तर तुला पाचशे रुपये कुठलं? बया नाही अगं, अरे सगळंच आणलं पाहिजे.
त्याशिवाय बाजारात येत नाही. नाही.
कोथिंबीर आणली पाहिजे, बटाटे आणले पाहिजे, टोमॅटो आणले पाहिजेत, मिरच्या आणल्या पाहिजेत. नवरा कवा तर भांडला ना त्याला खरडा खरडा करून द्यायला येतोय, मग बसतोय गप्पा.
अजून काय काय
तसंच करत असते, भांडला ना त्याला मिरच्याच चिचून घालत असते. आणि तुला सांगायचं अजून अजून लय आणायचंय. पाव आणले पाहिजे, बटर आणले पाहिजे, त्याला आणले पैसे. बया किती होते हो?
हजार पर्यंत जातील.
हजार? बाबा नाही बाबा, मग बाजारलाच नको जायला म्हणेल नवरा. म्हण म्हणाल बस इथंच घरात ठेव तिकडे, म्हणाल गाडी ठेव तिकडे तुझी पिशवी, माझं मी जाऊन आणतो म्हणाल.
मग काय खायचं खायचं मग काय
हा काय खायचं तर काय मला कोडच पडलंय यार. किती रुपये लागते की त्याचा काय प्रश्नच मलाच काय कळना. आता तुला सांगायचं अरे अजून लय आणायचं आहे मला आहे ना.
तुमचं तुम्ही करून खावा.
तुला सांगायचं अजून आहे ना बाजारात अजून फळं आणली पाहिजेत की, ऍपल आणली पाहिजे, टोमॅटो आणले पाहिजे, हो टोम केळी आणली पाहिजे.
हम्म
आणि काय आणायचं?
ड्रॅगन फ्रूट, किवी.
हा ड्रॅग हा केवी होय.
हा
केवी कसला असतो र?
किवी असते ते हिरवा हिरवा, आतनं बी असते त्या.
होय होय बया ह्या बाजारला आणतीच मी केवी कसला असतो ती खाऊनच बघते आता.
चालतंय.
आणि काय बरं? हा अजून तुला सांगत, हा अजून आणायचे की अरे साखर पावडर, चहापत्ती नको बी?
काय पावडर? पावडर कशाला?
अरे पावडर कशाला तोंडाला लावायला हो? तोंडाचे आणले आम्ही ते चहा पावडर, चहा होते नको बाई.
हा हा मला वाटलं
सकाळ सकाळ उठल्या उठल्या चहा कुठला पितोस पावडरच नाही आणल्यावर, होय ना बया?
चहा पावडर म्हणा की, चहा पावडर म्हणा की पावडर.
अजून हा बया अजून काय आणायचं बरं? आता काय करावं काय कळणार झालंय बाबा. पैसेच किती मागावं हीच नवऱ्याला कळण झाले, हाय का नाही?
हम्म
हा मग काय अजून एक कुलूप आणायचं की नवरा सारखा भांड भांड भांडतो ना त्याच्या तोंडाला मग कुलूप लावायला नको कुलूप कुलूप
दोन हजार रुपये तरी लागणार आता.
अयो, मग मला म्हणाल नवरा तुला दाव काय म्हणाल, तुला कुठनं पैसे देऊ दे म्हणाल. बया अजून आणायचं होतं अरे काय तर. हा अरे माझं चाप पाक तुला सांगायचं, कुणी माझी चोरूनच नेली. मला चाप आणायची होती, टिकली आणायची होती, अजून काय काय आणायचं होतं. अजून पैसे वाढतील हे नाही ग, होय ना?
हो.
तर काय करायचं बया, बाजारला कसं जाय? बरं असू दे, बघते आता काय तर मॅनेजच करते. आता नवऱ्याला ती माझा फोन आण रे, माझ्या नवऱ्याला फोनच करते, बघते त्यांना किती पैसे देते. आण लवकर, पळ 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 लवकर, लय उशीर होतो यार, बाजार संपील. थांब जरा फोन करते. बया हे नवरा पण तुला सांगायचं कसला बया नंबर इतराच आहे. हॅलो, अहो मला लय मोठा बाजार आणायचा आहे, मला पैसे किती देताय सा?
有人。
काय करताय? ऑनलाईन गुगल पे ला पाठवताय? हा बरं पाठवा, पण पाठवणार कुठं? भाजीवाल्याच इथं? नो बाई नो बाई, तो भाजीवाला काय माझ्या ओळखीचा नाही, तो काय पैसे देणार नाही. हम्म, बरं कुठे पाठवणार? हम्म किती पाठवणार? हम्म बर पाठवा, हजार रुपये पाठवा. हा मी तेवढ्यातच मॅनेज करते, लय नाही आणत, थोडं थोडं आणते. हम्म चालतंय, पाव बटर बिस्किट सगळं वट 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 घेऊन येते तुम्हाला. हा तुम्हाला जिलबी होय बया, बारकाय सगळी जिलबी खायला काय ढवळायला लागले ना तुम्हाला जिलबी खात. काय या नवऱ्याचं माझ्या नखर, हजार रुपये देतोय जिलबी मागतोय बया, काय करायचं? हम्म मटण बया, मटण नाही बाई आणणार. हा अंडे आणते, अंडे आणते. हा चालतंय, बाय ठेवा.